मित्रांनो, ही गोष्ट आहे अमोलची. अमोल एक मेहनती कष्टाळू तरुण. त्याला मोठं व्हायचंय, काहीतरी वेगळं करायचंय, पण एका प्रश्नाने त्याचा जीव घुसमटतोय. भविष्याचं काय? नशिबाने साथ नाही दिली तर? अमोल रात्री उशिरापर्यंत झोपत नाही. मनात त्याच्या असंख्य विचार चालू आहेत. त्याला झोपच येत नाहीये. कधी करिअरची चिंता आहे, कधी पैशाची चिंता आहे, कधी लोक काय म्हणतील याची चिंता आहे. मित्रांनो, आपल्यातल्याही कित्येक लोकांना आपल्याला पण लाईफमध्ये कधी ना कधीतरी ह्या फेजमधून आपण पण जात असतो. कदाचित तुम्ही आत्ता जे ऐकताय, कदाचित तुम्ही पण ह्या फेजमधून आत्ता चालू जाताय. मित्रांनो, आपणही खूप फ्रस्ट्रेटेड असतो, खूप तकलीफमध्ये असतो. आपल्याही मनामध्ये असंख्य विचार चालू असतात फ्युचरच्या बद्दल, लाईफच्या बद्दल, आणि आपण पण खूप टेन्शनमध्ये असतो. आपल्यालाही नेमका रस्ता दिसत नसतो. मित्रांनो, ही गोष्ट जी मी अमोलची तुम्हाला सांगतोय, आता एक दिवस काय होतं, अमोल त्याच्या टीचरकडे जातो आणि तो टीचरला म्हणतो की टीचर, मला भविष्याची खूप चिंता वाटते. कितीही मेहनत केली तरी मनात सतत भीती राहते. त्याचे टीचर त्याच्याकडे बघून थोडेसे हसायला लागले, कारण की टीचरला लक्षात आलं, कारण की अमोलचं एज पण तसं होतं. टीचरना ध्यानात आलं की ह्याच्या मनामध्ये काय आहे. त्यांनी एक ग्लास उचलला आणि त्याला विचारलं, या ग्लासच्या आतमध्ये जे पाणी आहे ते किती जड असेल? तर अमोलनी उत्तर दिलं, खूप नाही, दोन तीनशे ग्रॅम असेल. आता टीचर म्हणाले, हो, पण जर मी हा ग्लास पाच मिनिट धरून ठेवला तर काही फरक पडणार नाही, पण मी हा ग्लास तासभर धरून ठेवला तर माझ्या हाताला वेदना होतील, आणि जर मी हा ग्लास दिवसभर हातात धरून ठेवला तर माझा हा हात पूर्णपणे सुन्न होऊन जाईल आणि कदाचित कामात काम पण तो करू शकणार नाही, इतका प्रॉब्लेम माझ्या या हाताला होईल. मग टीचरने सांगितलं, तुमचं तुमच्या भविष्याची चिंता आहे, थोडा वेळ विचार करणं ठीक आहे, पण जर सतत मनात ती चिंता आपण ठेवली तर तीच चिंता तुमचं संपूर्ण आयुष्य जड करून टाकेल. जसं आपला हात जड झाला, सुन्न झाला, तसंच आपल्या लाईफ बरोबर पण होईल. तर टीचरनी हे खूप छोटंसं एक एक्झाम्पल पण खूप इन्स्पायरिंग म्हणा किंवा इम्पॅक्टफुल एक एक्झाम्पल आहे जे तर टीचरनी ह्या ग्लासच्या एक्झाम्पलमधून समजून सांगितलं की आपल्या भविष्याबद्दल आपण किती विचार करायला पाहिजे, म्हणजे किती वेळ त्याला द्यायला पाहिजे, किती एनर्जी तिथं आपण त्याला द्यायला पाहिजे. टीचर म्हणाले, भविष्य बदलायचं असेल तर वर्तमानवर लक्ष केंद्रित कर, कारण वर्तमानात घेतलेले निर्णय भविष्य घडवतात. झाड लागल्यावर लगेच झाड लावल्यावरती लगेच फळ मिळणार नाही, पण रोज पाणी दिलं, काळजी घेतली तर काही महिन्यातच ते फळ देतं. तसंच आहे, तुझ्या मेहनतीचं फळ एक दिवस तुला नक्की मिळेल. चिंता करण्यापेक्षा कृती करणं खूप इम्पॉर्टंट आहे. समजा आपण एखाद्या मोठ्या पर्वतावरती चढत आहोत, चढायचं आहे आपल्याला. जर आपण फक्त त्या पर्वताच्या उंचीचा विचार करत राहिलो आणि त्याच्याकडे बघत राहिलो तर आपण कधीच तो पर्वत चढू नाही शकणार. पण जर आपण एक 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 पाऊल टाकायला सुरुवात केली तर आपण शिखरावरती पोहोचू मित्रांनो. तर तसंच आपण ॲक्शन करणं ही फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे चिंता करण्यापेक्षा. Action changes things, A C T act, action changes things. तर तुमच्या भविष्याची चिंता करण्यापेक्षा आज एक छोटंसं पाऊल उचला, एक नवीन कौशल्य शिका, थोडी मेहनत वाढवा, स्वतःवर विश्वास ठेवा. यश मिळवण्यासाठी भविष्याचं भाकीत करण्याची गरज नाही, त्यासाठी तयारी करण्याची गरज आहे. आणि लक्षात ठेवा, परिस्थिती कितीही कठीण असली तरी मेहनतीला पर्याय नाही. आणि प्रत्येक म्हणजे यशस्वी माणसाच्या मागं खूप अपयश येऊन गेलेले आहेत, खूप अशा कथा आपल्याकडे आहेत. त्यामुळे आपल्याला थांबायचं नाही, स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. जग आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न करेल, पण आपला पण निर्धार आपला पुढे जाण्याचा असला पाहिजे. यशाचा कोणताही शॉर्टकट नाहीये. मेहनत आणि सातत्य हेच यशाचे शस्त्र आहेत मित्रांनो. त्यामुळं मित्रांनो, परिस्थिती कितीही कठीण असली तरी थांबायचं नाही, मेहनतीला पर्याय नाही. अशा असंख्य एक्झाम्पल्स आहेत आपल्यासमोर ज्यांनी लाईफमध्ये खूप फाईट करून खूप मोठे अचिव्हमेंट्स केलेले आहेत. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवा. जर कुणी विश्वास ठेवत नसेल तरी फरक नाही पडणार, पण स्वतःचा विश्वास आपल्या स्वतःवर असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि कुठलाही शॉर्टकट शोधायला जाऊ नका. ओव्हरनाईट सक्सेस नावाची गोष्ट नाही आहे.
सक्सेस जे लॉंग टर्मचं सक्सेस आहे त्याला वेळ लागतो, त्याला टाइम द्यावा लागतो, आपल्याला नवीन नवीन स्किल्स शिकावे लागतात, आपल्याला स्वतःला अपग्रेड करावं लागतं. आणि रात्री आपण जागून जे मेहनत करून जे आपण जे काही धडे लेसन शिकतोय, आपण एफर्ट्स घेतोय, त्याच्यातून जे शिकतोय, आपलं जे दुनियेच्या समोर जे यश दिसणार आहे ना मित्रांनो, ते तुम्ही घेतलेले मेहनतीचे धडे कोणी बघणार नाही, पण तुमचं यश सगळेजण बघते. आणि पण त्याच्या मागं तुम्ही केलेला सॅक्रिफाईस तो जबरदस्त असेल आणि त्याचा तुम्हाला खूप प्राऊड ऑफ फील होईल. त्यामुळं आपल्याला थांबायचं नाही, स्वप्न बघायची पण आणि त्याच्यासाठी मेहनत घ्यायची आणि भरपूर अखंड मेहनत घ्यायची आणि कष्ट हेच आपलं ओळखपत्र आहे आणि प्रयत्न करणं आपल्या हातात आहे आणि रिझल्टची चिंता करायची नाहीये. रिझल्ट आज नाही तर उद्या नक्की मिळणार आहेत. त्यामुळं आज घाम गाळायचा आहे आणि उद्या त्या मे-, मेहनतीचं, आपल्या मेहनतीचं सोनं नक्की होणार आहे मित्रांनो. I hope की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या एखाद्या मित्राबरोबर शेअर करा मित्रांनो, ज्याला ह्या तो पण कदाचित चिंता करत असेल, त्याला पण खूप चिंता वाटत असेल किंवा फ्रस्ट्रेटेड असेल तो मे बी काही गोष्टींमुळं, किंवा तुमच्या एखाद्या रिलेटिव्हज बरोबर, तुमच्या मित्रांबरोबर, कलिग्स बरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. मी असेच इन्स्पिरेशनल व्हिडिओ बनवत असतो, life skills, people skills, personality डेव्हलपमेंटचे videos आपण बनवत असतो चॅनलवरती. आणि पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much friends, thank you.